नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तांदळापासून भजे करणार आहोत. तर बघा, मी 2 तास तांदूळ भिजू घातलेलं होतं आणि इकडे घेतलेत बटाटू. बटाटू ह्याच्यात घालायचे आहेत आपणाला. इकडे घेतले हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आता मिक्सरला लावून घेऊया. तांदूळला मिक्सरला लावून घ्यायचं. पाणी घालून याला मिक्सरला लावून घेऊया आपण. बघा, थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला लावून घेऊया. बघा, मी फिरवून घेतले बारीक करून एकदम. आता वतून घेऊया एका ह्याच्यात, एका भांड्यात वतून घेतलं बघा. आता दुसरं बी असंच लावून घेते. तांदूळ बारीक करून घेतले सगळं. आता बटाटो बारीक करून घेऊया मिक्सरला त्याच भांड्यात. मिक्सरला लावून घेऊया. थोडंसं पाणी घाला, एक बारका चम्मच भर घातलेला आहे बघा. शिजवलेला आलो आहे इथे. हे बटाटो शिजवलेले घातलेत मी. हे बघा, बटाटो बारीक करून घेतला. आता ह्याच्यातच वतूया आपण. सगळं मिक्स केलंय, सगळं बारीक करून घेतले. आता ह्याला हाताने एकदम सगळ्या दोन्हीला मिक्स करून घेऊया. असं सारखं मिक्स करून घ्या. सारखं पीठ व्हायला पाहिजे सगळं. असं एकसारखं हलवून घ्या, म्हणजे छान फुगतंय आपलं पीठ आणि मस्त पकोडे बनतात आपले. घेतलंय, त्याला साईडला ठेवूया आणि मिरची कोथिंबीर कापून घेते. बघा, इथं कोथिंबीर आणि हिरवी मिरची कापून घेतले मी. आता आपण ह्या पिठात घालून घेऊया. बक्कळ कोथिंबीर घेतल्या, जिरं घातले बघा बारीक चम्मच, चवीप्रमाणे मीठ घातले, थोडासा खायचा सोडा घातला. चांगलं मिक्स करून घेऊया हाताने. सगळं मिक्स केलंय. आता आपण भजे पाडून घेऊया. तेल बी ठेवलेलं आहे बघा. तेल चांगलं तापू दे आपलं. बघा, तेल तापलंय आता मस्त आपलं. मी एक थोडंसं पीठ घातलं होतं त्याच्यात, वर आलंय एकदम. आता ह्याला काढून घेते, सोडून घेऊया आपण. बारीक बारीक सोडायचे एकदम भजी मस्त. मस्त झालेत, कसे फिरायला आले आपले तेलात बघू शकताय तुम्ही. एक जवळनं दाखवायला आल्या तुम्हाला. घेऊया आपण. असं छान भाजून घ्या. बारीक गॅस करा म्हणजे छान भाजतील आतपातर.
आपका सगळं छोटं.
बघा, मस्त भाजले ते. आता काढून घेऊया आपण ह्याला.
बघा, बॅच 1 अच्छे से चांगलं मस्त भाजलंय, काढून घेऊया साईडला. बघा, असं एकदम एक बारीक सोडा. वर यायला आलेत घातल्यावर कसे मस्त. बघा, साईडला बघू शकताय कसं वर आलेत. बघा किती मस्त झालेत. सगळं मी असेच भाजून घेते. बघा, पलटून घ्या असं. छान भाजले, काढून घेते. आणि बाहेर बरं का मस्त पाऊस पडायला लागलाय आणि पावसामध्ये भजे तयार केलेत मी आज. सगळे असंच बनवून घेते. पकोडे बनवून तयार आहेत आपले बटाटू आणि तांदळाचे. मस्त झालेत बघा एकदम. बघा किती मस्त झालेत. तोडून बी दाखवते तुम्हाला, मस्त झालेत. आणि नक्की खाऊन बी दाखवते तुम्हाला. असा कांदा घ्यायचा आणि मस्त कांद्यासंग खाऊन बघा, एकदम मस्त खावा, मस्त लागतात. मस्त बनलेत आपले पकोडे.
तोपर्यंत भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. Thanks for watching friends and bye.
आवडलं असलं तर Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण उद्या भेटूया, तोपर्यंत बाय.